नमस्कार, आजचा दिवस आहे चौथा दिवस. आज नारंगी कलर आहे. पूजा वगैरे आटपून मी आता आटोपणार आहे, म्हणजे आता पूजा. त्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे आज मी काय बनवलं फराळासाठी. इथे मी रताळे घेतलेले आहेत. मी रताळ्यांची खीर बनवणार आहे आणि रताळ्याचीच चपाती पोळी बनवणार आहे. तर ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी कच्चे रताळे घेतले आणि ते किसून घेणार आहे व्यवस्थितपणे. रोज रोज पूजेचं वगैरे दाखवून दाखवणं म्हणजे तेच असतं पूजेचं मंत्र, आपले आरती, माळ चढवणे वगैरे. म्हणून मग म्हटलं आज काय पूजेचं दाखवलं नाही तुम्हाला मी, आज काही एखादी चांगली रेसिपी शेअर करू म्हटलं तुमच्यासोबत. म्हणून मग आज मी रताळ्याची खीर बनवणार आहे. खूप टेस्टी लागते ही खीर, म्हणजे ती रताळ्याची खीर आणि ती रताळ्याचीच पोळी खाल्ली ना तुम्ही सोबत, असं वाटतं आपल्याला की आपण पुरणपोळीच खातोय, इतकी सुंदर लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि एकदम सोपं आहे, एकदम सोपं. इथे आपलं सगळं झालेलं आहे करून. मी इथे आता एक पातेलं घेतलं आणि त्यामध्ये 2 चमचे याचं तूप टाकून घेणार आहे आणि तुपामध्ये हे चांगलं कसलून घेईल, व्यवस्थितपणे एकजीव करून घेईल, जे ट्रान्सपरंट होईपर्यंत. अशा पद्धतीने पूर्ण एकजीव करून छानपैकी झालेलं आहे. पिवळा कलर आलेला आहे बघा त्याचा. आता थोडंसं लागतं आहे माझ्याकडनं, कारण की पातेलं खूप छोटं घेतलेलं आहे मी, जास्त नाही बनवू शकत, गोड खात नाही घरात कोणी जास्त, पण माझ्यापुरतीच बनवते ना मी. आता याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे, जेवढं लागतं आपल्याला तेवढं, म्हणजे घट्ट किंवा दाट किंवा पातळ कशी तुम्हाला खीर हवी आहे त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये आता हिला चांगलं उकळू देऊ आणि ते आतलं रताळे जे आहेत ते शिजत आले की मग आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. याला उकळू देऊ, तोपर्यंत मी ह्याची तयारी करते भाकरीची. मी कुकरमध्ये ऑलरेडी 2 रताळे इकडे लावलेले आहेत शिजायला, तर ते शिजले की आपण मग भाकरी करायला घेऊया. हे बघा छान उकळते आपली खीर.
अजून झालेली नाही आहे ती. असं मध्ये मध्ये हलवत राहायचं, छान मंद गॅसवर होऊ द्यायचं तिला. आता एकदम छान झालेली आपली खीर. मी साखर टाकली होती, ती तुम्हाला दाखवायचं राहिलं. माझ्याकडनं कॅमेरा चालू बंद करायचं ना थोडंसं मी हे करते कामाच्या नादात. हे बघा, खूप छान झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा ही खीर, तुम्हाला खूप आवडेल, खूप आवडेल. एक तरी व्हिडिओ टाकायचा असतो मला तुमच्यासाठी, पण काय आता माझी धावपळ खूप वाढती आहे सध्या, वाढणार आहे म्हणजे आता. म्हणून मग आता जेवढं माझ्याच्याने शक्य होईल तेवढं टाकेल. परत मग दिवाळीनंतर फ्री होईल, मग अजून रेग्युलर व्हिडिओज येतील माझे. मला एडिट करायलाच वेळ मिळत नाही, कारण की एडिट पण मलाच करावं लागतं. इथे मी 2 रताळे शिजवून घेतलेले आहेत, 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत त्याच्या. आणि त्या पद्धतीने आता याची साल काढून घेऊ आणि याला आपण छान आणि मॅश करून घेऊ. हे बघा, छानपैकी एकजीव करून घेऊ त्याला. आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत राजगिऱ्याचं पीठ. तर राजगिऱ्याचं पीठ आहे ना माझ्याकडे थोडंसं जाडसर आहे, एकदम बारीक लागतं याला, एवढी गोष्ट लक्षात ठेवा फक्त. पण मी तरी पण ॲडजस्ट करणार आहे. जाडसर रवाळ पीठ आहे, शिरा बनवला होता ना म्हणून रवाळ पीठ आणलं होतं मी, तेच आहे माझ्याकडे. मग त्याचीच मी आता पोळी बनवणार आहे. थोडीशी त्याला तडे वगैरे येतील असं मला अंदाज आहे, पण बघू, कारण त्याला एकदम बारीक पीठ लागतं ना. झालं, याच्यामध्ये आता राजगिऱ्याचं पीठ टाकून घेऊया आपण. लागत लागत टाकायचं आहे बघा, एवढंच पीठ आहे अर्धी वाटी, ते लागत लागत टाकायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं हं मी. असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम पाण्याचा हात घ्यायचा, कोमट पाण्याचा, आणि ते मिक्स करायचं. म्हणजे कोमट पाण्याचा हात घेतल्यामुळे काय होईल, कोमट पाणी टाकल्यामुळे हे सगळं एकजीव होईल व्यवस्थित. जो माझ्याकडनं जाडसर घेतला गेलेला नाही पीठ, ते पण मग थोडं मऊ पडून त्याच्यात मिक्स होईल. असं भाकरीला तडे वगैरे जाणार नाही, भाकरी किंवा पोळी भाकरीसारखं मळती म्हणून मला भाकरीची आठवण आली. खूप म्हणजे खूपच सुंदर लागते ही रेसिपी, म्हणजे पुरणाची पोळीसारखीच लागते, खीर पोळी खातोय आपण असं वाटतं.
बटाट्यांच्या ऐवजी रताळे कधी पण चांगले असतात. आता मी खिरीचा गॅस बंद करून दिलेला आहे. झालेली आपली खीर. आता फक्त भाकरी करायची आपल्याला, सॉरी पोळी करायची आपल्याला. याला खूप वेळ मळावं लागतं, एवढं मात्र लक्षात ठेवा एकजीव करण्यासाठी. माझ्या पोळीला तडे जात आहे, त्याचं कारण असं आहे की तो राजगिरा माझा जाड होता. अजून एक गोष्ट, मी जास्त वेळ तिला भिजू दिलं नाही. भिजू दिलं नाही म्हणजे आपण ते ठेवतो ना थोडंसं सेट व्हायला, तसं सेट व्हायला ठेवलं नाही, म्हणून तो थोडेसे तडे पडत आहे. 5-1 मिनटं तुम्ही झाकून ठेवा. मी जो 5 मिनटाच्या आधीच काढून घेतलं आणि लाटायला घेतलं होतं, म्हणून माझ्या पहिल्या याला तडे पडले, याला थोडेसे कमी पडले, याला थोडंसं अजून जास्त मळलं मी. आणि याला मस्त खालून वरून तूप लावून शेकून घेतलं, पुरणाच्या पोळीसारखी फुगली ती, खूप सुंदर. आता आपण याला तूप लावून घेऊ छानपैकी. व्हिडिओ थोडासा मी पुढे केला असता, पण ना एवढी तर ती पुढे मागची केली गेली, ती सेटिंगच वेगळी चुकून गेली माझी पहिली पोळी लाटताना, एडिट करताना, म्हणून ही तुम्हाला पूर्णपणे दाखवावी लागेल मला. ह्या साईडने पण वरच्या साईडने जसं लावलं तसं ह्या साईडने पण आता आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. पुरणाच्या पोळीपेक्षा सुद्धा सुंदर लागते ही पोळी. एकदा नक्की ट्राय करा, खूप म्हणजे खूप छान. दोघं बाजूने मस्त खरपूस भाजून घ्यायची एकदम.
खालची बाजू छान भाजली गेली की उलटून द्यायची आपण आता ही. एकदम खरपूस आणि छान भाजली गेलेली आहे. तशीच आता जी उलटवली ती साईड पण आपण भाजून घेणार आहोत सुंदरपणे. ट्राय करा, पण तूप भरपूर टाका. इथे आपली खीर आणि पोळी रेडी आहे. चला तर मग या फराळाला. नसेल यायचं फराळाला तर तुम्ही करून बघा घरी छानपैकी आणि खाऊन बघा, खूप सुंदर आहे, खूप छान. चला तर मग भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी कशी वाटली ते सांगा.